ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
संगमनेरच्या गणेश उत्सवाचा सोहळा हा केवळ धार्मिक अनुष्ठान नाही, तर एक प्रेरणादायी सांस्कृतिक वारसा आहे. शतकानुशतकांची परंपरा जपणारा हा उत्सव आजही संगमनेरकरांच्या एकजुटीचं प्रतीक ठरतो. सकाळी सात वाजता सुरू झाली ऐतिहासिक अशी मिरवणूक. यंदा विसर्जन सोहळ्याची सुरुवात ठीक सकाळी सात वाजता मानाच्या पहिल्या गणपती सोमेश्वर रंगार गल्ली मित्रमंडळाच्या बाप्पांची आरती करून करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ऐतिहासिक क्षणी आमदार अमोल खताळ आणि माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी एकत्रितपणे आरती केली. ही मिरवणूक म्हणजे संगमनेरचं सांस्कृतिक दर्शन आहे. सन दोन हजार दोन पासनं संगमनेरकरांनी एकत्रितपणे आधुनिक शिस्तीची जोड देत हा सोहळा आदर्शरूप केला आहे. गुलालाचा वापर टाळून स्वच्छतेला प्राधान्य, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन पुढे जाणं ही संगमनेरची खरी ओळख ठरली आहे. ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक खेळांचा जल्लोष, भक्तिमय वातावरण, ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक खेळांचा जल्लोष, भक्तिमय वातावरण, ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक खेळांचा जल्लोष यामुळे संपूर्ण शहर गणेशमय झालं होतं. हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा उत्साहात पार पडला. प्रशासन आणि नागरिकांची आदर्श एकजूट या सोहळ्यात सोमेश्वर रंगार मित्रमंडळ, सोमेश्वर रंगार गल्ली मित्रमंडळाचे कार्यकर्ते, पोलीस प्रशासन, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक आणि गणेश भक्त सर्वांनी समर्पणानं सहभाग नोंदवलाय.
आज निरोप दिला जातोय. एकीकडे राज्यात पाहिलं तर मराठा ओबीसी हा वाद सुरू आहे, सगळं काही. काय आज गणरायाकडे प्रार्थना कराल?
गणेश उत्सव हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं धार्मिक आणि सामाजिक महोत्सव आहे. लोकमान्य टिळकांची संकल्पनाच होती की सर्वांनी एकत्र यावं स्वातंत्र्य लढ्याकरता, म्हणून ही सुरू झालेली संकल्पना आहे. एक संघटन त्यामधून होत असतं, हे विसरून चालणार नाही. सामाजिक संघटन होत असतं आणि यामधून राष्ट्र बळकट होण्याकरता, महाराष्ट्र तथा देश बळकट होण्याकरता मदत व्हावा संघटनची, हा भाव त्यामध्ये आहे आणि बंधुत्व हे सुद्धा त्यामध्ये आहे. सर्वांनी एकत्र येऊन साजरा करण्याचा हा आपला महोत्सव आहे. खूप भाविक रीतीनं, श्रद्धेनं आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. त्या पद्धतीनं आज सोमेश्वर मित्रमंडळ आमचं आहे. या मित्रमंडळाची एकशे तीस वर्षाची परंपरा आहे, परंतु आम्ही सकाळी आठ वाजता ही मिरवणूक सुरू करण्याची परंपरा गेल्या तेवीस चोवीस वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. दोन हजार दोन साली सुरू केली आणि ती सातत्यानं चाललेली आहे. आणि यामध्ये गुलाल वापरला जात नाही, डीजे वापरला जात नाही. सर्व धर्मांचा स-, एक भाव त्याच्यामध्ये आहे, सर्व धर्मांचा सन्मान त्यामध्ये आहे, एकामेकाचा आदर केला जातो. हे सूत्र आम्ही ठेवून सुरू केलेला हा गणेशोत्सव आहे सोमेश्वर मंडळाचा आणि तो खूप यशस्वी रीतीनं हे मंडळ चालवत आहे. इथं भेद नाही, एकत्र येऊन हा साजरा कर-, केला जातो. सगळे आपले जोडे राजकारणाचे किंवा इतर असतील ते बाजूला ठेवून करावं हीच अपेक्षा आमची सुद्धा यापुढे आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण नको तसं होतं आहे. माणसं माणसापासून दूर करण्याचं, धर्माधर्मापासून दूर करण्याचं, जाती जातीपासून दूर करण्याचा हा जे काही चाललेलं आहे, याच्यातलं काही जे काही त्यामध्ये सूत्र आहे हे आपण ओळखलं पाहिजे, जनतेनं ओळखलं पाहिजे. माझं मत आहे हे भेद काही कामाचे नाही. सर्वांनी एकत्र येऊन प्रगती केली पाहिजे, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणूनच मी प्रार्थना श्री गणेश चरणी करील की आमचा महाराष्ट्र, आमचा देश आणि मानवता सुद्धा सुखी व्हावी, समाधानी व्हावी, एक समृद्ध आदर्श जीवन त्यांना मिळावं याकरता प्रार्थना मी करील.
तुम्ही म्हटले की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवले पाहिजे आणि अशा उत्सवात सहभागी झालं पाहिजे. विद्यमान आमदारांनी सांगितलं की कुठेतरी राजकारण केलं गेलंय, जो मान मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये.
आता हे काय, आता इथं राजकारण करण्याचं काहीच गरज नाही. काही व्यासपीठ अशा असतात का एकामेकाचा सन्मान ठेवून करायचं असतं आणि त्या पद्धतीनं सोमेश्वर मंडळानं ती काळजी घेतलेली आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.